नमस्कार, मी सुनील बनसोडे, समर्थ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात वेगळेपण असलेली मैलारपूर naldurg येथील खंडोबाची यात्रा सोमवारी भरत आहे. पौष पौर्णिमेला भरत असलेल्या या यात्रेस राज्य व परराज्यातील भाविकांची लाखोच्या संख्येने दरवर्षी हजेरी असते. याही वर्षी यात्रा मोठ्या प्रमाणात भरणार असल्याने मंदिर संस्थान, नगर परिषद व स्थानिक पोलिसांच्या वतीने विशेष खबरदारी घेण्यात आली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात कुठेही देवाचा करार करून देवाला स्थलांतरित करण्यात येत नाही. मात्र naldurg मैलारपूर हे असे तीर्थक्षेत्र आहे जेथे खंडोबाला करार करून मैलारपूर येथे पावणे दोन महिन्यासाठी आणले जाते. उर्वरित खंडोबाचे स्थान हे अणदूर येथे असते. अशा आगळ्या वेगळ्या असणाऱ्या खंडोबाची यात्रा सोमवारी पौष पौर्णिमेनिमित्त भरत आहे. naldurg आणि अणदूर येथील श्री खंडोबाच्या काठ्या सवाद्य विद्युत रोषणाईसह मैलारपूर येथे एकत्र आल्यानंतर रात्री बारा वाजता छबिन्याला मुख्य मंदिरापासून सुरुवात होत असते. यावेळी अणदूर व naldurg येथील मानाच्या काठ्यासह आलेल्या भाविकाकडून शोभेच्या दारूची मोठ्या प्रमाणात आतषबाजी केली जात असते. ही आतिषबाजी डोळ्याची पारणी फेडणारी असते. यात्रा काळात विविध खेळणी, मिठाईसह पूजेच्या साहित्याची मोठी दुकाने थाटली जात असतात. लहानासह मोठ्यांच्या मनोरंजनाचेही कार्यक्रम यात्रेनिमित्त होत असतात. भक्तिभावाने सामील होणाऱ्या अशा या यात्रेत भाविकांना मात्र भेसळयुक्त भंडारा मिळतोय. त्यामुळे भाविकात नाराजीचा सूर उमटत असतो. भेसळयुक्त भंडाऱ्यासह अन्नपदार्थ विकणाऱ्या व्यापाऱ्यावर अन्न व भेसळ अधिकाऱ्यांची करडी नजर असणे गरजेचे आहे, मात्र तसे होताना दिसून येत नाही. त्यामुळे भेसळयुक्त भंडाऱ्यासह अन्नपदार्थ विकणाऱ्या व्यापाऱ्याची चंगळच असते. छबिना संपन्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी कुस्त्याचा जंगी कार्यक्रम आयोजित केला जातो. संपूर्ण महाराष्ट्रातील नामवंत पैलवान कुस्तीसाठी मैलारपुरात दाखल होत असतात. यावर्षी डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे यांची शेवटची कुस्ती आयोजकांनी आयोजित केल्याने पैलवानासह भाविकातही उत्साह निर्माण झाला आहे. तीन दिवस चालणाऱ्या या यात्रा कालावधीत नगर परिषद, स्थानिक पोलीस, मंदिर समिती यांचे मोठे योगदान दरवर्षी लागत असते.
श्री khandoba अणदूर व नळदुर्गच्या मी खंडोबाचा पुजारी आहे. मी ह्या पु खंडोबाची माहिती देत आहे की आता उद्या तेरा जानेवारीला खंडोबाची यात्रा भरणार आहे. यात्रेनिमित्त सर्व यात्रेची तयारी चालू आहे आणि पौष शुद्ध पौर्णिमे दिवशी यात्रा होऊन अणदूरहून श्री खंडोबाचे घोडे येणार आहेत आणि सर्व भाविकांच्या काठ्या तिथं मानाच्या काठ्या येत आहेत. हे सर्व काठ्या आल्यानंतर पौर्णिमे दिवशी मोठा उत्सव होतो आणि सबीना निघतो आणि संध्याकाळी सबीना बारा वाजता निघून सकाळी सहाला खंडोबाचा सबीना तुटतो आणि अष्टमीनंतर नवमीच्या पूजेला श्री khandoba देव अणदूर मुक्कामी नेत आहोत.
आमच्या आखाड्याची अ, सातवा वर्ष आहे ह्या यंदा. सात वर्षात आम्ही आतापर्यंत महाराष्ट्र केसरी आमच्या आपल्या naldurg मल्ला मैलारपूर यात्रेत सातत्याने येत आहेत. यावेळी डबल महाराष्ट्र केसरी अ, शिवराज राक्षे येत आहे. अ, त्यानंतरनं आपल्या भागातील अ, मल्ल जे काय त्यांना उत्साहित करण्यासाठी आम्ही हे सातत्याने प्रयत्न करत आहोत. ह्या अनुषंगाने आम्हाला गावातील प्र सर्व नागरिकांनी व कुस कुस्तीप्रेमी लोकांनी सातत्याने अ, साथ देत आहेत आणि कुस्तीवर प्रेम करणारे लोक आमच्यासाठी अ, अहोरात्र झटत आहेत. त्यामुळं आम्ही कुस्तीचा हा नाद आपल्या भविष्यात ब- ग्रामीण भागातले किंवा आपल्या naldurg शहरातले मल्ल तयार व्हावं आणि रा- आंतरराष्ट्रीय व राज्यस्तरीय कुस्ती खेळावी या अनुषंगाने आम्ही स्पर्धा घेत आहोत.
श्री क्षेत्र khandoba यात्रा ही तेरा जानेवारीला आहे. चौदा जानेवारीला महाराष्ट्रातल्या नामांकित पैलवानांच्या कुस्त्या आहेत. शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी यांची शेवटची कुस्ती ठरलेली आहे. आखाड्याची सर्व जय्यत तयारी झालेली आहे. आजच दिनांक पाच रोजी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय राणादादा यांची भेट घेतलेली आहे. त्यांनी सुद्धा यायचं मान्य केलेलं आहे.